रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी लोकसभेसाठी narayan rane यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा प्रचंड वाढलेली आहे आणि अशातच आता मतदारसंघात चाचपणी सुद्धा राणेंनी सुरू केली असं समजतंय. रत्नागिरी सिंधुदुर्गमधली जी काही समीकरणं आहेत त्या संदर्भातला आढावा घ्यायला राणेंनी सुरुवात केली आहे. narayan राणेंना लोकसभेच्या तयारीला लागण्याचे आदेश वरिष्ठांनी दिलेत अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचतीये आणि बंडाळी टाळण्यासाठी भाजपाकडून राणे मैदानात उतरणार असं समजतंय. narayan राणेंनी आता मतदारसंघामध्ये चाचपणी सुद्धा सुरू केलेली आहे असं समजतंय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्याशी जोडले गेलेत. विकास, काय नेमकं घडतंय मतदारसंघात? राणे नेमकं काय कशा पद्धतीचा आढावा घेत आहेत? बैठका सुरू झाल्यात का?
नक्कीच रिद्धी, जर बघितलं तर कालपासून राणे जे आहेत ते सिंधुदुर्गात आहेत. काल देवगड येथील न्यायालयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होता, त्यानंतर ते कुडाळमधील सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होते आणि आज दिवसभर narayan rane हे कणकवलीतील निवासस्थानी असणार आहेत. एकूणच जर बघितलं तर आपल्याला माहितीच असेल की या मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेने सुद्धा दावा ठोकलेला आहे, त्याचबरोबर प्रमोद जठार असेल तेव्हा आणखी अनेक दावेदार आहेत आणि ही जर बंडाळी टाळायची असेल तर राणे हा सर्वोत्तम पर्याय असं भाजपला वाटतंय आणि भारतीय जनता पक्षाला कशाही स्थितीत या ठिकाणी निवडणूक लढवायची आणि त्या पार्श्वभूमीवर एकूणच बघितलं तर राणे हे कालपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. काल त्यांनी dipak kesarkar असतील त्यांची सुद्धा भेट घेतली, आज ते कणकवलीतील निवासस्थानी असणार आहेत आणि असं वाटतंय की आज दिवसभर ते अनेक नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील आणि एकूणच चाचपणी करतील. अजूनही बघितलं तर राणेंनी काल जी प्रतिक्रिया दिली त्यावेळी त्यांचं म्हणणं होतं की अजूनही मी माझ्या वरिष्ठांना काहीही कळवलेलं नाही, मी आजही इच्छुक नाही. मात्र जर बघितलं तर वरिष्ठांकडून राणेंनीच निवडणुकीला उभं राहावं अशा पद्धतीचा राणेंवर दबाव आहे. त्यामुळे राणे कशा पद्धतीने हा एकूणच स्वीकारतायत आणि राणेच या निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरं जातील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित,
आणि त्याचबरोबर रिद्धी, एकूणच जर बघितलं तर राणे निवडणुकीला उभं राहणार असेल तर ही निवडणूक खूप चुरशीची होणार आहे, कारण vinayak raut आणि shivsena असेल तर याच एवढ्यापासूनच त्यांनी सुद्धा तयारी सुरू केलेली आहे की राणेंवर कशा पद्धतीचे आरोप करावे या संदर्भात.
अगदी निश्चित. विकास, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. आता बघूयात पुढची बातमी. जे केसरकर राणेंना विरोध करत होते तेच आता राणेंचा पाय चाटतायत असा घणाघात vinayak raut यांनी केलाय. बघूया नेमकं ते काय म्हणतायत.
केसरकर सत्तेसाठी किती लाचार झालेले आहेत हे आता दिसून येईल. एक वेळ narayan राणेची दादागिरी दादागिरी, दहशतवाद हे आरोळी ठोकणारे केसरकर आता narayan राणेंचे पाय धुवायला लागलेत, म्हणजे त्यांच्यावर काय आपत आली ती बघा.